कांतारा के अंदर कभी मत जाना बेटा. कानावर डायलॉग म्हणून हे वाक्य पडतं, पण तोवर बराच उशीर झालेला असतो. स्क्रीनवर दिसणाऱ्या कॅरेक्टरला सुद्धा आणि स्क्रीनवरती त्या कॅरेक्टरला बघणाऱ्या आपल्याला सुद्धा, कारण त्या कॅरेक्टर सारखेच आपण सुद्धा कांतारामध्ये शिरलेलो असतो. पहिल्या पार्टची हवा बघून दुसरा पार्ट बघायला जातो आणि एक वाक्य म्हणत परत येतो, धुवा करणं जमलं ते रिषभ शेट्टीलाच. जनरली कसं होतंय, एखादी रॉ फार चर्चेत नसलेली Story असली की पहिला पार्ट एकदम वाढीव होतोय. म्हणजे बाहुबलीचाच बघा, खतरनाक सेट्स, वाढीव Story, पहिला पार्ट फुल राडा, दुसऱ्या पार्टला सेट्स भारी, Story भारी, पण ऍक्शन बघून कपाळाला हात मारायची वेळ. असो, बाहुबली 2 काय बाद नव्हता, पण दुसऱ्या पार्टमध्ये ओढून ताणून गणित जुळवायची स्पर्धा तेवढी दिसून आली. कांतारा मात्र याच गोष्टीला अपवाद ठरतो. कांताराच्या पहिल्या पार्टमध्येच रिषभ शेट्टीनं सरप्राईज पॅकेज दिलं होतं. लोककथांचा संदर्भ, जंगलातले सीन्स, भूतकोला आणि शेवटचा ऍक्शन सिक्वेन्स या सगळ्या गोष्टी इम्पॅक्ट करणाऱ्या होत्या. माणूस थिएटरमधून बाहेर आला तरी पिक्चरच्या विचारात गुंतून राहिला पाहिजे असा इम्पॅक्ट. 2022 मध्ये आलेल्या कांतारानं हा इम्पॅक्ट दिल्यामुळेच 3 वर्षांनी आलेल्या कांताराच्या प्रिक्वेलचीही प्रचंड उत्सुकता होती आणि सोबतच दुसरा पार्ट गणण्याची परंपरा कायम ठेवली जाणार का याचीही. पण कांतारानं नाराज केलं नाही, रिषभ शेट्टीनं धुव्वा केला. आता हा धुव्वा कशाच्या जोरावर केला, कांतारा चॅप्टर 1 ला नेमकं काय जमलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Kantara Chapter 1 ला जमलेली पहिली गोष्ट आहे बॉक्स ऑफिस कलेक्शन. पिक्चरनं रास पैसा कमवला. Kantara Chapter 1 म्हणजेच कांतारा 2चं बजेट आहे 125 कोटी रुपये आणि पहिल्याच दिवशी या पिक्चरचं कलेक्शन होतं 60 कोटी रुपयांचं. यावर्षी सगळ्यात वाढीव ओपनिंग रजनीकांतच्या कुलीला मिळालं. त्यानंतर पवन कल्याणच्या ओजीचा नंबर लागला आणि मग तिसरा नंबर मिळवला कांतारा 2 न. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कांताराच्या पहिल्या पार्टने हिंदीमध्ये 1.27 कोटींची ओपनिंग दिली होती. कांतारा 2ची हिंदीमधली ओपनिंग आहे 18.50 कोटी, पहिल्या पार्टपेक्षा 1356% जास्त. त्यात पिक्चर रिलीज झाल्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत जे आकडे समोर आले त्यानुसार पिक्चरनं 8 कोटींचा बिझनेस केला होता, वर्किंग डे असून सुद्धा. त्यामुळं पहिल्या विकेंडलाच हा पिक्चर धुवा करण्याची शक्यता पूर्णपणे आहे. आतापर्यंत सालारचे रेकॉर्ड मोडून झाले, पण विकेंडला KGF पण रितसर टप्प्यात येऊ शकतोय. कांतारा चॅप्टर 1 ला जमलेली दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे Story. guliga आणि panjurli हे दोघेही राखणदार. या दोन राखणदारांभोवती सगळा पिक्चर फिरत राहतो. हे आपल्याला दगडाच्या आणि मूर्तीच्या रूपात नुसते दिसतात, पण यांना आपण अनुभवतो त्या कॅरेक्टर्समधून, कधी शिवाच्या तर कधी फॉरेस्ट ऑफिसरच्या. त्यामुळे कांताराच्या प्रिक्वेलमध्ये या राखणदारांची कथाच पुन्हा दाखवण्याची शक्यता कमीच होती. पण अर्थात Story या राखणदारांभोवती, गावकऱ्यांच्या जमिनीभोवती फिरत राहते. कदंब राजघराण्याच्या काळात घडणारी ही गोष्ट. कांतारा नावाचं एक जंगल असतं, त्याचा माणसांशी फार संपर्क नसतो, पण या जंगलात एक गाव वसलेलं असतं आणि त्या गावाची ताकद असते त्यांचे राखणदार.
याच राखणदारांच्या भोवती, त्यांच्या ताकदीभोवती गावकरी आणि राज्यकर्ते यांच्यातला संघर्ष फिरत राहतो. यात गावकऱ्यांची स्वातंत्र्याची भावना आहे, गावकऱ्यांना व्यापाराच्या माध्यमातून बंधन झिडकारण्याची महत्वाकांक्षा आहे, यात गुलिगाला केलेलं आवाहन आहे. आणि अजून काय सांगून स्पॉइलर दिले तर मला शिवाय द्यायला तुम्हाला चान्स आहे, त्यामुळं आणखी स्टोरी रिव्हील करत नाही. पण एक मात्र आहे, लोककथा, गूढ, पौराणिक कथा आणि जंगल, जमीन या गोष्टींचा बेस काही हललेला नाही, म्हणूनच पिक्चर बघायला मजा आहे. कांतारा चॅप्टर 1ला जमलेली तिसरी गोष्ट म्हणजे डायरेक्शन. स्क्रीनवर जे काही दिसतंय ते भारी वाटतंय. सगळ्यात जास्त लक्षात काय राहतं तर जंगल आणि त्यातला कमी उजेड. असं जंगल जिथं सूर्यप्रकाश जमिनीला स्पर्शच करत नाही. लहानपणी कित्येक गोष्टींमध्ये ऐकलेला सीन, पण कांतारा 2 मध्ये हे आपल्याला प्रत्यक्ष दिसतं. जंगलात उजेड पडतो तो फक्त मशालींचा. पहिल्या कांतारात उजेडाबद्दल एक डायलॉग होता, जिथं शिवाचा बाप गायब होतो तिथं आगीचं किंवा प्रकाशाचं एक वलय तयार होतं, जे आणखी उजेड पाडत नाही, ते आणखी अंधार तयार करतं. कांताराचा हा दुसरा पार्ट सुद्धा अशाच गूढ अंधाराभोवती फिरत राहतो, पण त्यातून जेव्हा उजेड येतो तेव्हा तो हादरवून जातो. लाइटिंग लई भारी आहे एवढंच सांगायचं होतं, पण एका वाक्यात सांगितलं असतं तर फील आला नसता. असो, डायरेक्शनमध्ये आणखी एक गोष्ट बाप जमली, ती म्हणजे ॲक्शन सीन्स. पहिल्या कांतारात सुद्धा ॲक्शन सीन्स होते, अगदी पहिल्या हाफमध्ये सुद्धा, तरीही लक्षात राहतो तो शेवटचा सिक्वेन्स. कांतारा 2 मध्येही पहिल्या हाफमध्ये 3 वाढीव फाईट सिक्वेन्स आहेत. अर्थात खरा दणका एंडलाच आहे, पण म्हणून पहिल्या ॲक्शन सीन्समध्ये कमतरता राहिलेली नाही. कांतारा चॅप्टर 1ला जे काय जमलंय ते एका व्यक्तीवर येऊन थांबतंय, रिषभ शेट्टी. 3 वर्षाआधी या कार्यकर्त्याचं नाव फार कोणाला माहीत सुद्धा नव्हतं, पण कांतारा पार्ट 2 एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे फक्त रिषभ शेट्टी या नावावर पिक्चरला गर्दी होऊ शकते. त्याचे भले 50-50 फूट कट आउट लागणार नाहीत, तो प्रमोशनसाठी महिना दीड महिना देणार नाही, पण तो स्क्रीनवर असं काही दाखवेल ज्याला उगाचच केलेल्या प्रमोशनची गरजच पडणार नाही. रिषभ शेट्टी डायरेक्टर आहे, लेखक आहे आणि लीड रोल मधला ऍक्टर सुद्धा. या तीनपैकी त्याचं कुठलं काम भारी वाटलं असा प्रश्न विचारला तर पटकन उत्तर सुचणार नाही. हेच त्याच्या कामाचं यश आहे. डायरेक्टर म्हणून आपल्याला स्क्रीनवर काय दाखवायचंय आणि कसं दाखवायचंय यात रिषभ शेट्टी प्रचंड क्लिअर आहे. हीच गोष्ट त्याला प्रचंड गुंता असलेली पसरत जाणारी स्टोरी एका पॉइंटवर एकत्र करतानाही जमते, पण तरीही झुकतं माप द्यावं लागतं ते त्याच्या ऍक्टिंगला. गावातला टगा, अन्याय झाला की पेटून उठणारा, प्रेम करताना आपल्याला नॉस्टॅल्जिक करणारा रिषभ शेट्टी प्रत्येक रूपात भाव खाऊन जातो, पण जेव्हा तो देवाच्या रूपात दिसतो तो विषय फक्त मोठ्या स्क्रीनवर अनुभवण्याचा आहे, त्याबद्दल लिहून ऐकून बोलून समजणार नाही.
रिषभ शेट्टीनं माइलस्टोन तयार केलाय जो त्याला स्वतःला मोडणंही अवघड जाणार आहे. अर्थात Kantara Chapter 1 मध्ये काही गोष्टी आहेत ज्यांच्यावर टीका होतीये. पहिली म्हणजे कॉमेडी सीन्स. टिपिकल साऊथच्या पिक्चरसारखं साच्यातली कॉमेडी करणारं एक कॅरेक्टर आहे जे चुकीच्या वेळी किंवा सिरियस सिच्युएशनमध्ये कॉमेडी करण्यात एक्सपर्ट आहे. आता ही कॉमेडी बळच टाकली आहे असं हिंदी डबिंगमध्ये वाटू शकतं, पण कन्नडमध्ये पिक्चर बघणाऱ्यांच्या मते ही कॉमेडी नॅचरल आहे. तर दुसरा विषय आहे पिक्चरच्या लांबीचा. पहिला हाफ जरा जरा बोर वाटायला लागतो, कधी संपणार असंही वाटतं, पण दुसऱ्या हाफमध्ये मात्र स्टोरी प्रॉपर ग्रीप पकडते, ट्विस्ट येतात, ऍक्शन होते, स्क्रीनवर राडा होत राहतो. पहिल्या हाफचा सगळा बॅकलॉग भरून निघतो. बाकी लय डीप सांगत नाही, एक गोष्ट सांगतो, वाघाचा सीन पाहिल्यावरच पैसे वसूल झाल्याची फिलिंग येते. पुढं सगळा बोनस आहे, विषय संपला. तुम्ही Kantara Chapter 1 पाहिला का? काय आवडलं आणि काय नाही आवडलं स्पॉइलर न देता कमेंट्समध्ये सांगा. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.